आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आज भारताचे लष्कर प्रमुख म्हणून नवी दिल्ली इथं पदभार स्वीकारला. लेफ्टनंट जनरल द्विवेदी यांनी 1984ला भारतीय लष्करातल्या सेवेला सुरुवात केली होती. आपल्या 40 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी विविध पदांवर काम केलं आहे. उपलष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती होण्याआधी त्यांनी पायदळाचे मुख्य संचालक तसंच General Officer Command in Chief म्हणूनही काम केलं होतं. द्विवेदी यांना आतापर्यंत परमविशिष्ट सेवा पदक आणि अतिविशिष्ट सेवा पदकानं सन्मानित करण्यात आलं आहे. गाझापट्टीत इस्रायलनं गेल्या 24 तासात केलेल्या हल्ल्यात 40 पॅलेस्टिनींचा मृत्यू झाला असून 224 जण जखमी झाले आहेत. इस्रायलनं गाझाविरोधात युद्ध सुरू केल्यापासून आतापर्यंत पॅलेस्टाईनचे 37 हजारांहून अधिक नागरिक मरण पावले असून 86 हजारांहून अधिक नागरिक जखमी झाल्याचं गाझाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. कार्बन उत्सर्जन कमी करून विकासाला गती देण्यासाठी जागतिक बँकेनं भारताला 150 कोटी डॉलर्सची मदत मंजूर केली आहे. ग्रीन हायड्रोजन, इलेक्ट्रोलायझर्स आणि नवीकरणीय ऊर्जेला प्रोत्साहन देणं हा यामागचा हेतू आहे. याआधी जून 2023मध्ये जागतिक बँकेनं 150 कोटी डॉलर्सची मदत भारताला दिली होती. वाढीव निधीमुळे भारताला ग्रीन हायड्रोजन उत्पादन करायला आणि कार्बन उत्सर्जन कमी करायला मदत होणार आहे. 2030पर्यंत 500 गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा निर्मिती करण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. अमरनाथ यात्रेला काल प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी 13 हजारांहून जास्त भाविकांनी शिवलिंगाचं दर्शन घेतलं. जम्मू इथल्या भगवतीनगर यात्रेकरू निवासस्थानातून सुमारे 6619 भाविक नव्यानं यात्रेसाठी आज रवाना झाले असून येत्या 19 ऑगस्टपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंह उद्या नवी दिल्ली इथं कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारींचं प्रभावी निवारण करण्यासाठी विशेष मोहिमेचा प्रारंभ करतील. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागानं आपल्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याचा एक भाग म्हणून 1 ते 31 जुलै या कालावधीत कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारींचं प्रभावी निवारण करण्यासाठी एक महिना चालणारी विशेष मोहीम हाती घेतली असून या मोहिमेत 46 मंत्रालयं आणि विभाग सहभागी होणार आहेत. या विशेष मोहिमेद्वारे कौटुंबिक निवृत्ती वेतनाच्या तक्रारींची प्रलंबित प्रकरणांची संख्या लक्षणीयरित्या कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.